नमस्कार सर, पुन्हा एकदा तुमचे आमच्या कार्यक्रमात स्वागत आहे.
Thank you.
कधी कधी आम्ही असं बघितलंय किंवा आम्हाला आता बरेच प्रश्न वगैरे येतात, त्यामध्ये आम्हाला विचारलं जातं की माझ्या हातावर ही पर्टिक्युलर चिन्ह आहे, हा स्टार आहे किंवा इथे तीळ आहे, इथे ट्रायंगल आलेला आहे. तर ह्या जे काही साईन्स किंवा जे काही लेटर्स वगैरे आपण ऐक बघतो आपल्या हातामध्ये, तर ते काही दर्शवतात का? आणि मुलां असंही ऐक असं कुठेतरी कुठेतरी असं फोल्ड केला हात की किती मुलं होणार आणि काय असेही काही, तर त्याबद्दल काय सांगायचं?
पहिली गोष्ट तर जी चिन्ह असतात ती चिन्ह म्हणजे चार पाच चिन्ह मी सांगतो, तशी पुष्कळ आहेत.
हं. हो. हं.
त्रिकोण चिन्ह आहे, चौकोन चिन्ह आहे, गोल आहे किंवा कधी कधी फुलीचं चिन्ह आहे.
हं. हं. हं.
ही चिन्ह ह्या शब्दामध्येच त्याचा अर्थ दडला की ती प्रतिकात्मक आहे, कशाचं तरी प्रतीक आहे.
अच्छा. हं.
सो उदाहरणार्थ जर ट्रायंगल तुम्ही बघितलं तर आपल्या वे वेदिक ज्योतिषमध्ये ट्रायंगल जेव्हा उलटा होतो तेव्हा तो देवी शक्ती दाखवतो.
हं. हो.
तर शक्ती म्हणजे कुठल्याही प्रकारचे रिसोर्सेस.
हं.
तर समजा एखाद्याच्या गुरुच्या उंचवट्यावर ट्रायंगल असेल, that means त्या गुरुग्रहाशी संबंधित काही शक्ती म्हणजे विजडम, स्पिरिच्युअलिटी, लीडिंग, लोकांना लीड करण्याची क्षमता, लिहिण्याची क्षमता, पुस्तकं लिहिणं, हे त्या माणसामध्ये नॅचरली ॲज अ गिफ्ट येणार.
हं. हं. हं.
कारण ज्योतिष हे पास्ट लाईफवर बिलीव्ह करतं. सो तुम्ही काहीतरी चांगल्या गोष्टी केल्यात, त्याचा कॉन्सिक्वेन्स म्हणून या जन्मात तुम्हाला ह्या क्वालिटीज आल्यात. आता तुम्ही त्या वापरता कशा हे रेषांवरनं ठरेल, पण त्या क्वालिटीज तुमच्याकडे आहेत हे चिन्हांनी दर्शवलं जातं.
हं. हं.
म्हणून ही चिन्ह जी आहेत ती स्पेसिफिकली त्या माउंटवर म्हणजे त्या उंचवट्यावर असायला पाहिजे.
हं.
आता काही वेळेस असं होतं की हातामध्ये खूप साऱ्या रेषा आहेत आणि सगळ्या रेषांमध्ये जर बघितलं तर तुम्हाला चौकोन, त्रिकोण आणि सगळे कोन दिसतील.
हं. हो, असं तर हो, बरोबर.
जसं काही आपण ढगांकडे बघतो तर आपल्याला वेगवेगळ्या आणि ते प्रत्येकाला वेगवेगळे आकार दिसतात.
हो.
सो असं जेव्हा रेषांच्या माध्यमातून असे त्रिकोण चौकोन होतात त्याला फारसा काही सिग्निफिकन्स नाही आहे, त्याच्यामध्ये वेटेज नाही. पण जेव्हा सेपरेटली होतं तेव्हा प्रत्येक चिन्ह काहीतरी त्या उंचवट्याची क्वालिटी इम्प्रूव्ह करतं.
हं. हं.
फॉर एक्झाम्पल चौकोन.
हं.
आता तुम्ही लक्षात घ्या, चौकोन हा प्रत्येक गोष्ट त्याचे कोन परफेक्ट असतात. सो एक शब्द आला परफेक्शन.
हं.
सो आता हा चौकोन जर एखाद्याच्या शुक्राच्या उंचवट्यावर असेल तर perfection in relationship, because Venus indicates relationship, असा अर्थ त्याचा काढला जाऊ शकतो.
हं. हं.
Square indicates perfection because cones, स्क्वेअरचे कोन परफेक्ट असतात ना, म्हणून तर त्याला स्क्वेअर म्हणतो आपण.
Perfection. हं, हं. हं.
The square indicate perfection, that's why the person is perfect in his relationship.
हं.
त्यामुळे चौकोन असेल तर बऱ्याच वेळा रिलेशनशिपमध्ये तो व्यक्ती चांगल्या पद्धतीने हँडल करण्याची क्षमता त्याच्यात येते.
हं. हं.
आता हा चौकोन जर सूर्यग्रहावर असेल तर sun indicates resourcefulness, so he is lucky.
हं. हं. हं.
त्याच्याकडे रिसोर्सफुलनेस इतके परफेक्टली आहेत की त्याला गरजच नाही आहे जगाची, त्याच्याकडे सगळं ऑलरेडी अवेलेबल आहे.
हं. हं, हं.
सो चौकोन जर कुठेही आला तरी it indicates perfection and protection regarding that planet.
हं. हं.
त्यामुळे हे उंचवटे वरच असायला पाहिजेत.
हं.
आता राहता राहिला दुसरा प्रश्न ए बी सी डी वगैरे, तर आता बरेच लोक म्हणतात क्रॉस साईन किंवा हे साईन.
हां. हां.
खरं म्हणजे तसं बघायला गेलं तर असा ए साईन म्हणजे मला तर वैयक्तिक लेवलला हे काही पटत नाही, कारण अनेक रेषांच्या कॉम्बिनेशनमधनं तुम्हाला ए दिसला तर मला तिथं झेड पण दिसू शकतो, एम दिसला तर डब्ल्यू पण दिसू शकतो.
खरं आहे. बरोबर.
सो मे बी हे एखाद्याला ऑफेंड होऊ शकतं पामिस्टला, पण मी एवढंच म्हणेन की माझ्या अनुभवामध्ये मला हे काही वर्क होताना दिसत नाही.
हं, हं. दिसत नाही.
सो मी माझ्यापुरतं मर्यादित ठेवेन की मला हे काही फारसं पटत नाही, ए बी सी डी वगैरे असे सायन्स मी काही ते आयडेंटिफाय नाही करू शकलो किंवा ते वर्किंग झालेले मला काही सापडले नाही.
हं. हं. हं.
तिसरा प्रश्न तुम्ही जो विचारला तो संततीबद्दल, म्हणजे मुलाबाळांच्या बद्दल, तर असतात इथं रेषा, म्हणजे करंगळीच्या खालच्या बाजूला ज्या उभ्या रेषा असतात त्या संतती रेषा म्हणून.
हं. हां. हं. हं. हं.
पण तुम्हाला ना अनेक हात बघितल्यानंतर त्याचा ॲक्च्युअल अनुभव येतो की तुम्ही कुठल्या रेषेला किती संतती आहेत किंवा नाहीत हे समजून घेऊ शकता.
हां. हं.
सो अशा याच्यामध्ये मी स्वतः पर्सनली ज्योतिषचा याच्यामध्ये ॲड करतो.
हं.
ज्योतिषशास्त्रामध्ये खूप खूप सारे नियम आहेत, खूप साऱ्या गोष्टी आहेत की जे संतती आयडेंटिफाय करू शकतात. संततीचं सुख कसं मिळेल, तुमच्याबरोबर त्यांचं रिलेशनशिप कसं राहील, भविष्यकाळात कसं राहील, त्यांची प्रगती होताना तुम्ही बघू शकणार का, हे सगळं ज्योतिषमधनं समजू शकतं.
हं. हं.
सो त्या प्रश्नापुरतं मी जास्त हस्तरेषांच्या ऐवजी ज्योतिषला महत्त्व डेफिनेटली देतो.
हं.
ऑन the other hand कुठल्याही हातामध्ये एक जनरलाइज सांगायचं झालं तर मून इन म्हणजे चंद्र इंडिकेट्स मदरहूड, म्हणजे आई बनण्याची शक्ती.
हं. हं.
सो एखाद्या स्त्री, कारण त्या स्त्रीचाच हात असायला पाहिजे, तिच्या हातामध्ये चंद्राचा उंचवटा आणि गुरुचा उंचवटा.
बरोबर.
Guru is like blessings from the past life to have the happiness of children.
Okay.
So चंद्र आणि गुरु हे दोन्ही उंचवटे ॲव्हरेजली चांगले असतील तर त्या माणसाला संतती योग चांगला असतो, त्याची संतती त्याला सपोर्ट करते आणि त्याला संतती होते.
हं. हं.
मंगळ, शनी आणि शुक्र ग्रह हे जर बिघडले असतील तर समहाव संतती योगामध्ये अडथळे येतात. बट ऑब्व्हियसली जसं मी म्हटलं की ज्योतिषचा आधार घेऊन मी हे इंटरप्रिटेशन असं एक कम्प्लीटनेसकडे नेऊ शकतो.
कंप्लीट करून. बरोबर, बरोबर. तर अ, सर असे काही अ, सांगाल का की पर्टिक्युलर व्यक्तीच्या पर्टिक्युलर जागेवर असं काही आयडेंटिफिकेशन मार्क किंवा अ, किंवा काही चिन्ह किंवा काय असेल तर ते काय इंडिकेट करतं, असं तुमच्या एवढ्या अभ्यासातून तुम्ही मॅक्झिमम लोकांमध्ये असं काही बघितलंय, असं तुमचा काही अनुभव सांगाल का?
चिन्ह तर वेगवेगळे आहेत.
हं.
तीळ चिन्ह बरेच लोकांना हे होतं की तीळ असल्यानंतर काळ काळा, आता तिळा तिळामध्ये पण प्रकार आहे, काळा आहे, पर्पल कलरचा आहे, रेड आहे, तो कुठं आहे ह्याच्यावर त्याचे बरेचसे इंटरप्रिटेशन ठरतात.
हातावर तीळ. हां. हं.
पण तुम्ही जो पहिला प्रश्न विचारला त्याचं सांगतो की जनरली स्क्वेअर साईन किंवा ट्रायंगल साईन हे बऱ्याच वेळा हातामध्ये आयडेंटिफाय होतं आणि ते ज्या उंचवट्यावर असतं त्याप्रमाणे त्याची इंटरप्रिटेशन बदलतात.
हं. हं.
उदाहरणार्थ आपण चंद्राचा उंचवटा घेऊ, त्याच्यामध्ये ट्रायंगल असेल तर जनरली चंद्रग्रह दाखवतो की तुमची क्रिएटिव्हिटी. सो ट्रायंगल असेल तर you are a creative person आणि तोच व्यक्ती विचारत असेल की मला काहीतरी क्रिएटिव्ह फील्डमध्ये करायचं, if I identify that triangle on the moon, I will say definitely you are working in a you can work in a creative field.
A, sir आता कॉमन मॅनला एवढ्या सगळ्या डिटेलिंग कळत नाही किंवा सगळ्यांनाच हा एपिसोड बघितल्यानंतर एक बेसिक समज आपल्या हातामधून आपल्या भाग्याबद्दल किंवा आपल्या आयुष्याबद्दल काही जाणून घ्यायचं असेल तर त्याबद्दल तुम्ही कॉमन मॅनसाठी काय सांगाल?
आता एक गोष्ट आहे की लगेच तीस मिनिटात तुम्हाला परफेक्ट पामिस्ट होता येणार नाही, तरी पण काही बेसिक बेसिक गोष्टी आहेत की ज्याचा वापर तुम्ही तुमच्या मार्गदर्शनासाठी करू शकता असं मी सांगतो.
हां, खरं. हं. हं.
फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखाद्याचा हातामध्ये हात घेतला की आपण शेक हँड करतो.
हं. हं.
शेक हँड करताना तुम्हाला असं जाणवलं की त्या माणसाचा हात एकदमच जणू काही त्याच्यामध्ये हाडच नाही आहेत, एकदम सॉफ्ट आहे आणि तो दाबल्यानंतर पूर्ण दाबला जातो.
एकदम सॉफ्ट आहे. हां. हं.
That means the person is very lazy, मोटिवेशनची गरज आहे आणि तो जर तुमचं काम करणार असेल तर तुम्हाला त्याच्या मागं लागावं लागेल.
हो. हं. हां.
इन the opposite, तुम्ही हातात हात घेतला आणि तुम्हाला असं वाटलं की एक एक लाकडाचा असा भाग असल्यासारखा आहे की अजिबातच दबत नाही आहे, म्हणजे लाईक अ मेटल पीस, तर तुम्ही असं समजू शकता की समोरचा माणूस खूपच एनर्जेटिक आहे पण at the same time stubborn आहे, त्यामुळे तुम्हाला त्याला खूप कन्व्हिन्स करायला लागेल, पण वन्स कन्व्हिन्स्ड पुढचं काम तुमचं होऊन जाईल.
हं. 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 हं.
आणि कधी कधी तुम्ही हात दाबल्यानंतर असं जाणवतं की खूप सॉफ्ट नाही आहे, खूप हार्ड नाही आहे, that is elastic.
हं. Average normal आहे. हं.
So त्या त्याला आम्ही कन्सिस्टन्सी म्हणतो. तसं जर असेल तर the person is very much sensible.
हं.
तुमचं काम जर योग्य असेल तर तो डेफिनेटली करेल. सो एका शेक हँडमधनं तुम्ही एक बेसिक अंडरस्टँडिंग करू शकता.
हं.
दुसरं एक पॉईंट सांगतो की जेव्हा म्हणजे आता ही मला सवय लागली कारण मी प्रॅक्टिस करत असताना तुमच्या हातामध्ये दोन प्रकार असतात, एक तर तुमच्या बोटांची उंची आणि मग राहिलेला जो त्याला मी पाम म्हणतो तर त्याची उंची.
हं. हां. हं. हं. हं.
तर ह्या दोन्ही उंचींचा खूप महत्त्वाचा एक पॉईंट राहतो.
हं.
जेव्हा बोटं जी असतात ही आउटस्टँडिंगली लांब असतात आणि त्या मानाने पाम छोटा असतो आणि बोटं लांब असतात, त्यावेळेस जनरली तो माणूस क्रिटिक्स किंवा ज्याला आपण ॲनालिसिस किंवा ज्याला आपण म्हणतो सूक्ष्म गोष्टी, किचकट गोष्टी, त्याच्यामध्ये खूप इंटरेस्टेड असतो.
हं. मग ते क्रिएटिव्हली पण फार स्ट्रॉंग असतात का?
क्रिएटिव्हली पण स्ट्रॉंग असू शकतो.
हं, हं.
मग असं धरून चाला की तुम्हाला एखादा माणूस एडिटिंगला ठेवायचा.
हां.
I know editing is very critical work आणि खूपच त्याच्यामध्ये खोलात जावं लागतं आणि कटकटीचं काम आहे.
हां. हं.
सो ज्याचे फिंगर्स लॉंग आहेत, he naturally want to go in critics. त्याला खूपच ते खोलात सूक्ष्मात जायची आवड असते, एनर्जी त्याची मॅच होती आणि त्याच्याकडनं एडिटिंग खूप चांगलं जाईल.
हं. हं, हं.
एक जस्ट उदाहरण घेतलं.
बरोबर.
किंवा आपल्याला एखादा डॉक्टर हवा आहे आणि त्या डॉक्टरचे हात तुम्ही बघितले बाय चान्स आणि त्याची बोटं लांब आहेत, तर तो प्रत्येक गोष्टीमध्ये खोलात जाईल.
हं. हां.
तुम्हाला प्रत्येक प्रश्न विचारतो, तुम्ही काय जेवता, किती वाजता जेवता.
काय जेवलात? किती वाजता उठलात? कुठे गेलेलात?
So detailing is connected with long fingers आणि स्लोनेस, म्हणजे प्रत्येक गोष्ट ते निवांत घेतील, कुठली गडबड करणार नाही.
हं. बरोबर. हं.
ह्याच्या उलटं तुम्हाला असा काही हात दिसला की ज्याच्यामध्ये बोटं खूप शॉर्ट आहेत, आउटस्टँडिंगली शॉर्ट आहेत, तर मग तुम्हाला असं समजू शकता की हा माणूस जो आहे ना तो सगळे डिसिजन इम्पल्सिव्ह घेणार, इन्स्पिरेशनने घेणार आहे.
हां. हां. हां.
अर्थात ते चुकतील असं नाही, पण त्याला लाईफमध्ये खूप मोठ्या गोष्टी करायच्या, छोट्या ह्याच्यामध्ये त्याच म्हणजे तो जर फ्लॅट घ्यायला गेला तर तो म्हणेल मला फोर बी एच के पाहिजे किंवा बंगलो पाहिजे.
हां. हां. हां.
तर छो छोटी बोटं जी असतात ही नेहमी मोठं काम करण्यासाठी इन्स्पायर्ड असतात.
हं.
तर आता तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीला ॲज अ मॅनेजर किंवा ॲज अ सेल्स टीमचा मुख्य ठेवायचा असेल तर तुम्ही शॉर्ट फिंगर्सवाला ठेवू शकता, कारण फील्ड वर्कवर ही माणसं मास्टर असतात.
हं. अच्छा.
त्यांना तुम्ही जर इकडं बसवलं आणि आता हे सगळं कर म्हणलं तर मग ते मे बी तिथं बोर होऊन जातील, कारण त्यांना चेंज इन ॲटमॉस्फिअर लागतं.
हं. हं.
सो हे झालं बोटांचं.
हं.
अजून एक ह्याच्यामध्ये फॅक्टर आहे की कलर.
हं.
जर तुम्ही आता ह्या लाईटमध्ये आपण हा फॉल्स कलर येईल, पण सूर्यप्रकाशात बघितलं तर तीन प्रकारचे कलर आपल्याला दिसतात.
हं. हां. हं.
एक कलरमध्ये एकदम ब्राईट रेड असतो, म्हणजे हात बघितल्या बघितल्याच समजतो the person is very intense, म्हणजे तो कुठलंही काम करणार आहे ना तो पूर्ण टोकाच्या पर्यंत जाणार, कुठं मध्ये आधी थांबणार नाही, आणि कधी कधी तो एक्स्ट्रीमिस्ट पण होईल.
हं. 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 हं.
तो तुम्हाला त्याला कश कुठल्या गोष्टीसाठी यूज करायचा आहे त्याच्यावर अवलंबून आहे.
हं.
एखादं प्रोजेक्ट कंप्लीट करायचा आहे तर red handed person is very good, कारण तो कुठली गोष्ट अर्धवट सोडत नाही, म्हणजे पूर्ण तो करणारच by by hook or crook.
हं. हं. हं.
पण त्याचे निगेटिव्ह पॉईंट म्हणजे तो खूप ॲग्रेशननी काम करतो, त्याच्यामुळे तो त्याचा एक वीक पॉईंट होतो.
हं. हं.
समजा हात एकदम व्हाईटिश असेल, so the person is very lazy, पण ॲट the same time तो कुठली गोष्ट ॲनालिटिकल करायची असेल की ज्याच्यामध्ये खूप वेळ आणि पेशन्स पाहिजेत तर तो व्हाईट कलर हँड असेल तो माणूस परफेक्टली करेल.
हं. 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 हं.
आणि pink colour is a ideal considered which is a sensitive person, तो स्वतःला दोन्ही ह्याच्यामध्ये चेंज करू शकतो.
हं. हं.
हा एक तुम्ही फॅक्टर बघू शकता. आणि एक मगाशी मी तुम्हाला सांगितलं की फ्लेक्झिबिलिटी, माणूस ॲडॅप्टेबल किती आहे, परिस्थितीशी तो स्वतःला कसा जुळवून घेतो ते पण आपण बघू शकतो.
हं. हां. हं.
मगाशी मी मागच्या पार्टमध्ये मी सांगितलं तुम्हाला.
बरोबर.
अजून एक आहे तो म्हणजे टेक्स्चर ऑफ the skin.
हं.
आता तुम्ही जर बघितलं, समजा जे नॉर्मल काम करणारे लोक असतात, म्हणजे जे रफ काम असतं, समजा कार्पेंटर हे रफ काम आहे ज्याच्यामध्ये हाताला लागू पण शकतं.
हं. हं. बरोबर, बरोबर. हो.
जनरली ज्यांच्या हाताची स्किन खूप राठ असते ते लोक असं हार्डवर्क करण्यासाठी ते इझी असतं.
हं. हं.
सो आता असं म्हणाल की एखादा व्यक्ती खूप चांगल्या पोस्टवर आहे पण त्याचं स्किन ही राठ आहे म्हणजे मग त्यांनी हार्डवर्क करायला पाहिजे का, तर नाही.
हं. हं.
In short, the person is not very sensitive to atmosphere, म्हणजे त्यांना फरकच पडत नाही.
हं. हं.
सो जर तो व्यक्ती असा एखाद्या मोठ्या पदावर असेल तर इंडिपेंडंट डिसिजन घे घेऊ शकेल, दुसऱ्यांचा विचार नाही करणार.
हं. हं.
आणि रफ काम करायचं असेल तर he is a perfect person for doing rough work.
हं.
दुसरा असा हात असतो की तुम्ही बघितलं की काही लोकांच्या हाताला घाम येतो, पण आता त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत.
हं.
काहींना लहानपणापासूनच येतो, ते फिजिओलॉजिकल आहे, त्याच्यामध्ये काही दोष धरायचा नाही.
हं. हं.
पण काही लोकांना असं आहे की जेव्हा एखादं मोठं काम किंवा आता इंटरव्ह्यू द्यायचा आहे किंवा चार लोकांसमोर परफॉर्म करायचं आहे, तेव्हा त्यांच्या हाताला घाम सुटतो.
हां. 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 एक्झाम आहे, काय आहे. हं. हं.
आपण ऐकतो ना, घाम फुटला का?
हो. हो, परीक्षेला पण घाम फुटला हाताला.
Yes, this is indicating anxiety.
हं. हं.
So जेव्हा हाताला घाम फुटतो त्यावेळेस लक्षात येतं की तो तो फिजिओलॉजिकल नसेल, नॉर्मल नसेल, तर एन्झायटी हा त्या व्यक्तीचा मेन फॅक्टर आहे.
हं. हो.
आणि तिसरा म्हणजे नॉर्मल टेक्स्चर, जे खूप जाड पण नाही आहे. आणि हां, एक अजून एक टेक्स्चर असतं, त्याला सिल्क स्किन म्हणतो आपण.
हं.
सिल्क स्किन म्हणजे जणू काय त्या हातावरनं, म्हणजे त्या माणसाच्या हातावरनं बोट फिरवलं की असं वाटतं की सिल्कच्या कपड्यावरनं फिरवलं का काय, एवढं सॉफ्ट असतं.
हं, हं. हं.
These are very intuitive person.
हं.
म्हणजे असे मी लोक बघितलेत की त्यांना समोरच्या माणसाशी बोलल्यानंतर त्याच्या मनात काय चाललंय हे पण ते तुम्हाला सांगू शकतात, कारण त्यांना ते इंट्युशन होतं. Because the skin is like your mind, the mind is mapping, observing small things and they note down. आणि त्यांना मग समजू लागतं की तुमच्याशी इंटरॅक्शन करताना तुमचं काय मत आहे, तुमची बॉडी लँग्वेज ते कॅच करू शकतात.
हं. हं.
सो जर एखादा सायकोलॉजिस्ट असेल आणि त्याची स्किन जर सॉफ्ट असेल तर, किंवा काउन्सिलर असेल तर त्याचा इतका उपयोग होतो, कारण पेशंट जे सांगत नाही आहे ते पण त्याला समजतं, जे बॉडी लँग्वेजमधनं त्यांना सांगायचं ते पण त्यांना समजतं.
हं. हं. हां, बरोबर. हं, हं.
सो ते आहे. आणि एक हात असा आहे की जो ह्या सगळ्या कॅटेगरीत बसत नाही, त्याला आपण नॉर्मल स्किन टेक्स्चर म्हणतो, की जो सगळी कामं करू शकतो.
हं.
सो असे वेगवेगळ्या गोष्टी यूज करून एक सामान्य माणूस त्याचे चॉईसेस करण्यासाठी की तो कुणाशी इंटरॅक्ट होणार आहे हे ठरवू शकतो.
हं. हं.
मी असं म्हणत नाही की ज्याचा हात रेड हँड आहे त्याला तुम्ही निग्लेक्ट करून टाका किंवा त्याला कंडम करा, त्याला काम, असं नाही म्हणायचं. किंवा ज्याचा रफ हात आहे, फक्त तुम्हाला त्याची कल्पना आली तर how to deal with him हे तुम्हाला पहिल्यांदाच समजलेलं आहे.
हं.
सो पुढं होणारा गोंधळ तुम्ही टाळू शकता, असा ह्याचा वापर करू शकता.
हं. टाळू शकतो. बरोबर.
माणसाचे स्वभाव, ॲटिट्यूड जाणून घेण्यासाठी हाताचा डेफिनेटली उपयोग होऊ शकतो, बट ऑब्व्हियसली भविष्य सांगण्यासाठी तुम्हाला त्याच्यामध्ये थोडासा डीपर जावं लागेल.
नक्कीच. Thank you so much sir. तुम्ही आम्हाला आजच्याही भागामध्ये खूप छान मार्गदर्शन केलं आणि आमच्या प्रेक्षकांना जे काही आपले व्हिडिओ बघितलेत त्यांना नक्कीच ह्याचा फायदा होईल अशी अपेक्षा आहे आणि वन्स अगेन धन्यवाद.
Thank you.